पांडुरंगाच्या दारात आज जत्रा फुलली होती. देवाबद्दलचं प्रेम माणसांच्या ओठावर घोळत होतं. अंतःकरणातील पूजा देवाला पोचती करण्याचा आटोकाट प्रयत्न चालला होता. पांडुरंग पांडुरंग असा जयघोष करीत वारकरी मंडळी नाचत होती. टाळांच्या खणखणाटानं, मृदंगावर पडणाऱ्या ढंगदार थापेच्या निनादानं सारं देऊळ घुमत होतं. परमेश्वराच्या चरणी भक्तांची सेवा रुजू होत होती. प्रत्येकाचं लक्ष विठोबाच्या मूर्तीवर खिळलं होतं. आपल्या डोळ्यात ती मूर्ती साठवून ठेवायचा जो तो प्रयत्न करीत होता. पण स्वतः पांडुरंगाचं लक्ष मात्र या सोहळ्यात गुंतू शकत नव्हतं. आपल्या गळ्यातील वैजयंती माळा दोन्ही हातांनी धरून पांडुरंग समोरच्या माणसांच्या घोळक्यातून लांबवर पाहत कुणाला तरी धुंडाळीत होता. मंदिराच्या महाद्वाराशी हिरमुसले तोंड करून आणि लोक काय म्हणतील या धास्तीनं अंग चोरून एक बाजूला उभ्या असलेल्या त्याच्या आवडत्या भक्तासाठी त्याचा जीव खालीवर होत होता. या सगळ्या भक्तांपेक्षा त्याला तो भक्त हवा होता. त्याला मिठी मारण्यासाठी त्याचे दोन्ही हात नकळत पुढे होत होते. आणि महाद्वाराशी उभ्या असलेल्या त्या भक्तालाही पांडुरंगाची ही हालचाल जाणवत होती. धावत धावत पुढं जाऊन देवाच्या पायावर लोटांगण घ्यावं यासाठी तोही उतावीळ झाला होता. पण त्याला ते शक्य नव्हतं. देवाच्या मंदिरात प्रवेश मिळणं कठीण. तिथं तो देवाच्या गाभाऱ्यात जाऊन भेटणार तरी कसा देवाला? तोंडानं पांडुरंग पांडुरंग असं म्हणावं आणि हातातील टाळ हळूच वाजवावा. कावऱ्या बावऱ्या नजरेनं इकडं तिकडं बघावं आणि अंतःकरणातील भक्तीला डोळ्यातील आनंद अश्रूंच्या हवाली करावं. असुसलेल्या नजरेनं देवाला धुंडाळावं आणि तेवढ्यावरच समाधान मानून जागच्या जागी थोडीशी हालचाल करावी असं त्या भक्ताचं चाललं होतं. देवाला भेटण्यासाठी त्याची कमालीची धडपड चालली होती. एवढ्यात कसली तरी धांदल गडबड उडाल्याचं त्यानं पाहिलं. तो तिथून थोडासा बाजूला झाला. बारकाईनं सगळीकडे बघू लागला. पण काय भानगड झाली हे त्याला कळेना. तो भंबावून गेला. त्याच्या छातीत उगाचच जोराची धडपड होऊ लागली. पांडुरंगाची माळ, पांडुरंगाची वैजयंतीची माळ! सगळीकडे एकच पुकार झाला. जो तो आश्चर्यानं धावपळ करू लागला. हातातले टाळ खाली पडले. मृदंगाला रजा मिळाली. भजनाचा आवाज बंद झाला. पांडुरंगाच्या गळ्यातील माळ एकाएकी नाहीशी झाली. हे अघटित घडलं कसं? सर्वांसमक्ष हा चमत्कार झाला तरी कसा?
झाल्या प्रकारानं बडव्यांची बोबडी वळली. पोटावर जानवं तीन तीनदा ओढून डोक्यावरील शेंडीला बांधलेली गाठ सोडून ती पुन्हा लगबगीनं बांधून आणि भीतीनं कोरड पडलेल्या घशातून येत नसलेल्या पण आत घोटाळणाऱ्या आवाजाला वर आणायचा प्रयत्न करून त्यांची गावभर धावपळ सुरू झाली. घरन घर पालथं घालण्यासाठी त्यांचा मोर्चा निघाला. इकडं तो महाद्वारापाशी थोडासा दूर उभा असलेला पांडुरंगाचा आवडता भक्त डोळे मिटून ब्रह्मानंदाची गोडी अनुभवीत आपल्या घरात बसला होता. सगळीकडं फुलांचा सुगंध दरवळला आहे. पांडुरंगाची घट्ट मिठी त्याच्या हृदयाभोवती बसली आहे. अंतःकरणातील आवाजाला प्रेमाची हाक ऐकू गेली असून तिला तितक्याच आवडीचं उत्तर मिळालं आहे. अशा अवस्थेत देहभान विसरून हा भक्त पांडुरंगाजवळ आपण गेलो आहोत आणि या नादात सारं जग विसरून एकटाच बसला होता. हृदयात पांडुरंग आणि गळ्यात वैजयंतीची माळ. आणखी त्याला काय हवं होतं? पण त्याला ही समाधी फार वेळ लावता आली नाही. या नादात उण्यापुऱ्या चार दोन घटका तो घालतो आहे नाही इतक्यातच पकडा पकडा ह्याला, पांडुरंगाच्या वैजयंती माळेची चोरी करणाऱ्या या हरामखोराला पकडा, मारा, ठार मारा, असा एकच आवाज त्याच्या घरात घुमू लागला. त्याने दचकून डोळे उघडले. सभोवती काठ्या घेऊन अंगावर धावणारे चवताळलेले लोक बघून तो घाबरला. तरी पण धीर करून त्यानं विचारलं, अहो काय झाला माझा अपराध? प्रत्यक्ष देवाची माळ चोरलीस तू. कुणीतरी त्याच्या अंगावर रागानं धावलं. तो कोलमडून पडला. त्याच्या अंगावर लाथाबुक्क्यांचा मारा झाला. त्याने पांडुरंगाचा जप चालवला आणि काय आश्चर्य, एक दोन मिनिटाच्या आतच आहे आहे पांडुरंगाच्या गळ्यात माळ आहे असं कुणीतरी धावत सांगत आला. सर्वांनी आश्चर्यानं तोंडात बोटं घातली. प्रत्येकाने लगबगीने खरे का खरे का असे इतरांना विचारित देवळाकडे धाव घेतली. बिचारा हा भक्त जागच्या जागी पडून राहिला. मार बसल्यानं त्याचं अंग इतकं दुखत होतं की त्याला उठता येईना. पडल्या पडल्यास तो पुटपुटला, पांडुरंगा, अरे आज तू भेटलास, मला जवळ घेतलंस, आता आता मी सुखानं मरेन. पांडुरंगाला त्याची ही देखील आळवणी ऐकू गेली. पायाखालची वीट बाजूला सारून तो या भक्ताकडे आला. त्यानं त्याला जवळ घेऊन म्हटलं, अरे, मला तू फार आवडतोस. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो झटकन उठला. त्यानं देवाच्या पायावर लोटांगण घातलं. त्याची इच्छा पुरी झाली. देवालाही आनंद झाला. आपली देवळातली जागा सोडून ज्या भक्ताकडं देवानं धाव घेतली त्याचं नाव चोखोबा. जातीने तो महार, त्यामुळं त्याला देवळात प्रवेश मिळत नसे. पण देवाला भेटायची त्याची फार दिवसाची इच्छा देवानं ती अशी पुरी केली. स्वतःच्या गळ्यातील वैजयंती माळ चोखोबाच्या गळ्यात घालून देवानं त्याला जवळ केलं. धन्य त्या पांडुरंगाची आणि धन्य त्या चोखोबाचीही.